Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भारतीय लष्कराची हवाई तुकडी असलेल्या कॉम्बॅक्ट आर्मी एव्हिएशन नाशिक येथील गांधीनगर एअर फील्डवरील आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग सेंटरच्या 41व्या वैमानिक तुकडीचा दीक्षांत समारंभ गांधीनगर एअर फील्डवर पार पडला. लष्करामध्ये असलेल्या विविध प्रकारच्या चित्त चेतक आणि ध्रुव, त्याचप्रमाणे अलीकडे आलेल्या अपाची या आधुनिक हेलिकॉप्टर्सच्या युद्धातील वापराचे प्रशिक्षण या प्रशिक्षण केंद्रातील तुकडी तुकड्यांना देतात. देश विदेशातील सैन्यातील अधिकारी हेलिकॉप्टर प्रशिक्षण या केंद्रावर घेतात. सर्व साधारणतः 6 महिन्याची तुकडी नाशिक येथील केंद्रावर प्रशिक्षण समारंभाचे प्रमुख पाहुणे लेफ्टनंट जनरल अजय कुमार सुरी यांच्या हस्ते या तुकडीत प्रावीण्य मिळवणाऱ्या विजेत्यांना विंग्स आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये ऑल ओव्हर मेरिटमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल कॅप्टन आशिष यांना सिल्वर चित्ता ट्रॉफी प्रदान करण्यात आली. हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्समध्ये सर्वसाधारण विजेतेपदासाठी मेजर सुधांश शर्मा यांना मेजर प्रदीप अगरवाल ट्रॉफीने सन्मानित करण्यात आले, तर मेजर आशिष आनंद यांना ओव्हरऑल मेरिटमध्ये प्रथम आल्याबद्दल चषक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी चित्तवेधक ध्रुव तसेच सैन्यात अलीकडे दाखल झालेल्या आधुनिक अपाची हेलिकॉप्टरचे चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. अतिरिक्त अथवा शत्रूच्या तळावर कारवाई करण्याच्या मोहिमेत हेलिकॉप्टर्स आणि हेलिकॉप्टर पायलट कशाप्रकारे कामगिरी करतात आणि शत्रूवर कसा विजय संपादन करतात याचे प्रत्यक्ष या प्रात्यक्षिकातून आपत्कालीन काळात हेलिकॉप्टर्स आणि हेलिकॉप्टरच्या लष्करातील पायलट यांचे महत्त्व या निमित्ताने उपस्थितांना जाणवले. यावेळी प्रशिक्षणार्थी पायलट लेफ्टनंट जनरल कुमार सुरी मार्गदर्शन करताना म्हणाले की, आज लष्कराकडे विविध वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेली हेलिकॉप्टर आणि मानवरहित वाहने आहेत. कोणत्याही आव्हानात्मक परिस्थितीमध्ये काम करण्यासाठी ही यंत्रणा सक्षम आहे. वैमानिकांनी देशसेवेसाठी या आधुनिक यंत्रणेचा सक्षमपणे उपयोग करावा आणि देशाच्या रक्षणासाठी परिपूर्ण सेवा करावी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.